काय ग, इकडे कुठे?
काय नाही, चालली होती सहज इकडून. आणि हे कोण?
अगं, हे तुझे जीजू आहेत.
हो का?
हो.
हॅलो.
बास की आता.
चल, येते मी.
काय हो, एवढा हातात हात देत होते, तिच्याकडे एवढे का बघत होते आणि टक लावून?
हॅलो, हा चालतंय, करतो मी थोड्या वेळ ना.
फोन कोणाचा होता? कोणाशी बोलत होते तुम्ही?
अरे कंपनीचा फोन होता भाई ऑफिस मधला.
बघू. सारखं सारखंच असतं तुमचं, धरा. अहो, आताच तर मी थोड्या वेळापूर्वी गेले होते, तुम्ही फोनवर बोलत होते, आता कोणाशी चॅटिंग करताय?
अरे भाई ऑफिस मधला ईमेल सेंड करतोय, बघ जरा डोळे फाडून. अगं काय तू येड्यासारखं करायला लागलीस, सारखा डाऊट डाऊट डाऊट. अरे नवऱ्यावर एवढा सुद्धा संशय घ्यायचा नसतो, अशाने नवरा फाशी घेईन फाशी.
ऐका ना, मला बाकीचं काय सांगत नका बसू. तुम्ही चॅटिंग करतच होते कोणासोबत तरी. ते बाकीचं उगाच सांगत बसलेत, हे न ते न जीव देईन हे ते.
हे बघ, एकतर तू माझ्या आयुष्यातून निघून जा, नाहीतर मला तरी जाऊ दे. असं जर चालत राहिलं ना, एकतर मी माझा जीव देईन, नाहीतर तुझा जीव तरी घेईन. प्लीज प्लीज मला सोड, कारण अशा स्वभावासोबत मी नाही जगू शकत. तर मित्रांनो, कुठलंही नातं हे विश्वासावर टिकतं. एखाद्या नात्यामध्ये जर नवरा किंवा बायको संशय वृत्तीची असली तर ते नातं कधीच पूर्णत्वास जात नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.